मित्रमैत्रिणींनो नमस्कार. पूजा अर्चा व्रतवैकल्येच्या एका नवीन भागामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण कोणतीही पूजा किंवा कोणत्याही व्रताची माहिती पाहणार नाही आहोत. आज आपण एका प्रोडक्टची चर्चा करणार आहोत किंवा एका वस्तूबद्दल जाणून घेणार आहोत, जी जी वस्तू आपल्याला पूजा किंवा अर्चेमध्ये लागते किंवा व्रतवैकल्यांमध्ये लागते. तर ती गोष्ट म्हणजे वैजयंतीची माळ. ॲक्च्युली वैजयंती हे मणी असतात आणि हे जे मणी आहेत ते एका झाडाला तयार होतात किंवा वैजयंती माळेचे रोपटे असते किंवा झाड असते असंही म्हटलं तरी चालेल. आणि ॲक्च्युली वैजयंतीच्या ज्या या बिया असतात किंवा हे मणी असतात त्या झाडाच्या बिया असतात ॲक्च्युली. तर त्या वैजयंतीच्या बियांची माळ बनवतात. आणि तुम्हाला माहीत आहे की भगवान विष्णूंना वैजयंतीची माळ खूप प्रिय आहे आणि त्यांच्या गळ्यामध्ये वैजयंतीची माळा नेहमी सतत असते. आणि तुम्ही कदाचित या झाडाविषयी किंवा या बियांविषयी किंवा या माळेविषयी तर ऐकलंच असेलच. तर ही माळ जी आहे किंवा वैजयंती बियांपासून तयार केलेली जी माळ आहे ती लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. तर ह्या ज्या वैजयंतीच्या बिया आहेत किंवा हे जे मणी आहेत जे झाडाला येतात तर त्याची आज आपण माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी मी तुम्हाला माझ्या चॅनलवर पूजा अर्चा व्रतवैकल्ये ही जी माझी सिरीज आहे त्याच्यामध्ये एकूण किती भाग झाले आहेत किंवा मी कोणत्या कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवले आहेत त्याची माहिती देते. जे माझ्या चॅनलवरचे नवीन सदस्य असतील, मेंबर्स असतील किंवा पहिल्यांदा जे व्ह्युअर्स माझा चॅनल पाहत असतील त्यांना माहीत होईल की एकंदर माझ्या ज्या चॅनलवर कोणकोणते व्हिडिओ झालेले आहेत. आणि माझ्या चॅनलवर फक्त हीच सिरीज नाही तर विविध प्रकारच्या सिरीज चालू आहेत, तर माझं चॅनल एकदा त्यांनी चेक करावं.
माझ्या चॅनलवरून मी हस्तरेखाशास्त्र, वास्तुशास्त्र, नंतर क्वेशन आन्सर सिरीज, नंतर नवीन ज्योतिष शिकणाऱ्यांसाठी वराहमिहीर ज्योतिषशास्त्र असे अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. रत्नशास्त्राची सिरीज सुद्धा आपली चालू चालू आहे. तर जे व्ह्युअर्स आहेत नवीन त्यांना मी रिक्वेस्ट करीन त्यांनी माझं चॅनल एकदा चेक करावं आणि माझं चॅनल सबस्क्राईब करावं, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ त्यांना मिळत जातील. तर मी तुम्हाला दाखवते मी माझ्या चॅनलवरून पूजा अर्चा व्रतवैकल्य या सिरीजमध्ये कोणकोणते व्हिडिओ घेतलेले आहेत किंवा कोणकोणत्या गोष्टीवर चर्चा केलेली आहे. तर चैत्र चाहूल हा तर व्हिडिओ हल्लीच झाला होता. नंतर दीप अमावस्या, आषाढ अमावस्या, दत्तात्रयांचे दिव्य स्तोत्र हा एक चांगला व्हिडिओ आहे. ह्याच्यामध्ये जे स्तोत्र आहे ते खूप प्रभावी आहे, भाग्योदय करून देणारं स्तोत्र आहे. हरतालिका पूजन त्याची कथा आहे आणि ते कसे करावे याबद्दल सर्व माहिती आहे. जलगायत्री मंत्र, वरुण गायत्री मंत्र याबद्दलची माहिती आहे. कामिका एकादशी, आषाढ कृष्ण एकादशी ज्याला आपण म्हणतो, तर यामध्ये भगवान विष्णूंचे पूजन कसे करावे आणि मंत्र दिलेला आहे. मंगळवारचे व्रत दिलेले आहे. चिरंजीव अष्टसिद्ध हनुमान, रोगराई, आर्थिक समस्या आणि भूताबाधेसाठी. मंगळागौर कथा, श्रावण मास विशेष हा एपिसोड होता. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी मंगळागौर व्रत कसे करावे हा सुद्धा श्रावण मास विशेष होता. हे दोन भाग आहेत. नंतर हा एक मंत्र आहे. तर हा मंत्र कोणता आहे हा तुम्ही जाऊन पहा, हे मी आता नाही सांगत, हा व्हिडिओ तुम्हीच पहा म्हणजे तुम्हाला कळेल. भगवान शिवांना प्रिय वस्तू आणि पदार्थ हे श्रावणी सोमवारची मध्ये बनवलेला हा व्हिडिओ आहे. शिवपूजनाचे नियम, शिवपूजन करताना पाळावयाचे संकेत, सोमवारचे व्रत शीघ्र विवाहासाठी, शिव आणि शक्तिपूजा, सूर्योपासना, रविवारचे व्रत, वाराप्रमाणे शिवपूजन, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरून तयार करण्यात आलेले आहेत आणि या सर्व गोष्टींची माहिती आहे. तर आज आपण आता आपण वळूया मेन आपल्या सब्जेक्टकडे किंवा स्क्रिप्टकडे, म्हणजे वैजयंतीची जी माळ आहे ती माळ आणि त्याविषयीची माहिती. तर वैजयंतीची जी माळा आहे ती मोस्टली विष्णुपूजन किंवा लक्ष्मीपूजनामध्ये वापरली जाते आणि श्री महाविष्णूचा जप किंवा महालक्ष्मीचा जप करताना जपमाळ म्हणून सुद्धा ही वैजयंती माळ वापरतात. तर चला आपण या वैजयंतीची माळेचे मणी किंवा वैजयंतीची माळ आहे त्याची माहिती घेऊया. तर अशा प्रकारची माळ तुम्हाला दिसते. काळ्या मण्यांचे बिया असतात. ह्याच्या ह्या बियांमध्ये ग्रे कलर सुद्धा असतो, नंतर पिंक कलरचे मणी सुद्धा येतात, थोडेसे फिकट पिवळ्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगात मोडणारे मणी सुद्धा हे जे झाड असतं त्याला येतात. मी फोटो घेतलेले आहेत, त्यावरून तुम्हाला समजेल. ॲक्च्युली हे झ हे जे रोपटं आहे किंवा हे जे झाड आहे ते अनेक वेळा रस्त्यांच्या कडेला वगैरे दिसून येतं, पण आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं किंवा दुर्लक्ष होतं. तर अशी झाडं जी आहेत ती मी खूप रस्त्यांच्या कडेला आसपास पाहिलेली आहेत, पण आपल्याला माहिती नसतं की ते वैजयंतीचं झाड आहे. तर मी पुढे स्क्रिप्ट वाचते. वैजयंती माळ म्हणजेच वैजयंती या झाडाच्या बिया किंवा फळ असते. वैजयंती हे एक झाड किंवा झुडूप या प्रकारात येतात. एक ते दोन मीटरपर्यंत याचे झुडूप वाढते. ऑर्किड किंवा सोनटक्का याचे रोपटे तुम्ही पाहिले असेल, अशी वैजयंती झाडाची पाने असतात. किंवा नारळाचे झाड जेव्हा लहान असते तेव्हा त्याची जशी लांब पाने असतात तशीच याची पाने असतात. बघा, हे ग्रे कलरच्या ह्या बिया आहेत. ह्याच्यावरती तुम्ही बिया पाहिल्यात, ह्या काळ्या रंगाच्या आहेत, तर हा डार्क रंग आहे आणि ह्या ज्या बिया आहे त्या ग्रे कलरच्या बिया आहेत. तर अशा प्रकारच्या बिया असतात आणि हे मोत्यांसारखे मणी दिसतात. तर मोत्यांसारख्या या बिया असतात आणि ह्या ज्या बिया आहेत त्या एका झाडाला येतात, रोपट्याला येतात.
वैजयंती हे पौराणिक फूल आहे ज्याची माळ भगवान विष्णू किंवा कृष्ण धारण करतात. हे फूल जवळपास सर्व देवांना अर्पण केले जाते. अनेक सुवासिक लहान गुलाबी पांढरे ट्यूबलर फनेल आकाराची फुले संपूर्ण उन्हाळ्यात शरद ऋतूपर्यंत दिसतात. फुले सुमारे एक ते दोन किंवा एक ते दोन सेंटीमीटर लांब असतात. बघा, एक ते दोन सेंटीमीटर अशी फुलं जी आहेत ती लांब असतात आणि पुंकेसर फुलांच्या नळीला चिकटलेले असतात. लहान लहान फुले येतात. वैजयंती हे अतिशय सुंदर झाड असून त्यापासून सुंदर मोती मिळवता येतात. या वैजयंती झाडाला ज्या बिया येतात त्या बिया वाळल्यानंतर त्यातील दोऱ्या काढून माळ तयार करण्यात येते. यालाच वैजयंती माला असे नाव आहे. तर जी जी बी असते त्याला एक दोऱ्यासारखा भाग असतो आणि तो दोऱ्यासारखा भाग काढल्यानंतर तिकडे पूर्ण आतून पोकळी असते आणि त्याच्यात दोर त्याच्यातून दोरा ओवून म्हणजे त्याला ह्या ज्या बिया असतात त्याला ऑलरेडी एक भोक असतो, पण त्याच्यामध्ये त्या बिया बी असते त्याला एक दोऱ्यासारखा भाग असतो. तो जर आपण काढला तर ती जो पोकळी असते किंवा तो जो भोक असतो तो आपल्याला दिसतो आणि त्याच्यामध्ये सुई ओवून किंवा त्याच्यामध्ये धागा ओवून आपल्याला माळ सहज बनवता येते. बघा, साधारण सोनटक्काची पानं तुम्ही पाहिली असेल तर सोनटक्क्याची पानं सुद्धा अशीच असतात किंवा गव गव गवत असतं रस्त्याच्या कडेला उग उगवलेलं किंवा भाताचं भाताचं रोपटं किंवा ज्वारी बाजरीची रोपटी तुम्ही पाहिलेली असेल तर त्यांची अशी जी जी पानं असतात त्याप्रमाणे ही पानं असतात आणि त्याला असे वैजयंतीचे बीड्स येतात, मणी येतात, ते काढले जातात आणि त्याला असा वरती दोऱ्यासारखा भाग असतो, तुम्ही पाहू शकता. आणि तो दोऱ्यासारखा भाग काढला की त्यातून आपल्याला सुई दोरा ओवून सुंदरशी माळ बनवता येते. आणि ह्या ज्या बिया असतात त्या मोत्यासारख्याच दिसतात आणि त्याची सुंदर माळ तयार होते. तर ह्यांचा बियाण्यापासून माळ तयार केली जाते. वैजयंती माळ म्हणजेच विजय किंवा जिंकवणारी माळ. वैजयंतीचे फूल प्रभू श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीला फार आवडतात. मान्यतेनुसार ही माळ धारण केल्याने आकर्षण वाढते. जिथे ही माळ असते त्या घरात भरभराट होते, काहीही कमी पडत नाही. भाग्य उजळणारी, भाग्योदय करून देणारी ही माळ आहे. याच्या बिया मोत्यांसारख्याच दिसतात. तर तुम्हाला माहिती आहे की ही माळ जी आहे ती लक्ष्मी आणि विष्णूला प्रिय आहे आणि म्हणूनच ही भाग्योदय करून देणारी माळ आहे. तुम्ही अनुभव घेऊन पहा. ही माळ आहे ती तुमच्या देवघरामध्ये ठेवा, तुम्ही विकत घ्या आणि ह्या माळेने श्री विष्णू किंवा महालक्ष्मीचा तुम्ही जप करा. जर तुम्हाला काही आर्थिक समस्या असतील तर तुम्ही नक्कीच ही माळ घेऊन ही जप करा. ही माळ अति अत्यंत स्वस्त अशी असते. एकशे आठ माळांची माळ जवळजवळ आपल्याला शंभर ते दोनशे रुपयांना ही माळ मिळू शकते. तर त्यामुळे अनुभव घ्यायला हरकत नाही. बघा, हे जे फूल आहे हे तुम्ही अनेक ठिकाणी पाहिलेले असेल. तर हे वैजयंतीचे फूल आहे आणि ह्या झाडाला वैजयंतीची फळे किंवा बिया येतात. तर हे झाड तुम्ही रस्त्याच्या कडेला पाहिले असेल, असे फूल पाहिले असेल तर ते जे झाड असते ते वैजयंतीचे असते आणि त्याला अशी पाने असतात लांब लांब, जे मी दाखवली, किंवा ह्याच्यापेक्षा लहान स्वरूपात पाने असू शकतात. आणि या झाडांमध्ये वेगवेगळे प्रकार पण येतात आणि रंग पण अवेलेबल असतात. काही झाडांना गुलाबीसर बिया येतात, काही झाडांच्या काही झाडांच्या बिया ह्या पिव पिवळसर रंगाच्या असतात, पिवळसर छटा असते. काही झाडांना ग्रे कलरची ग्रे कलरच्या बिया येतात, तर काही झाडांच्या बिया ह्या काळपट असतात. वैजयंती माळेचे काही उपयोग आणि मान्यता. तर आता आपण उपयोग बघूया. जर मुला मुलींचे विवाह जमत नसतील किंवा त्यामध्ये काही अडचण बाधा येत असतील तर वैजयंती माळ घेऊन विष्णू लक्ष्मी श्री विष्णू किंवा लक्ष्मी यांचा मंत्रजाप करावा किंवा या वनस्पतीचे पूजन करावे किंवा आपल्या घराच्या अंगणात याचे झाड लावावे. दुसरा पॉइंट आहे, व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी सुद्धा या माळेचा उपयोग करतात. विष्णू भगवान यांना मोहन असेही नाव आहे, कारण ते सर्वांना मोहून घेत असत. या माळेच्या शक्तीमुळे शत्रू मित्र बनतात. कोर्ट कचेरीची काही प्रकरणं असतील, मुलांचा अभ्यास, परीक्षा यामध्ये नेहमी विजय मिळतो. तर विजयासाठी जी आहे ती वैजयंती माळ, वैजयंती ह्याच्यामध्येच जय आहे, तर वैजयंती माळ ही जयासाठी वापरली जाते. ज्यांच्या घरामध्ये कोर्ट कचेरीची प्रकरणं चालू आहेत तर किंवा मुलांच्या परीक्षा आहेत, अभ्यास आहे, तर मुलांना श्री विष्णू किंवा महालक्ष्मीचा जप करायला द्यावा. ही जी माळ आहे त्या माळेने जप करावा.
किंवा कोर्ट कचेरीची प्रकरणं जर तुमची चालू असतील तर ह्या जपा माळेने श्री विष्णू आणि लक्ष्मी यांचा जप करावा. बघा, वरती ज्या बिया दाखवलेल्या आहेत त्या ग्रे कलरच्या आणि काळपट रंगाच्या आहेत, परंतु या ज्या बिया आहेत त्या गुलाबी रंगाच्या तुम्हाला दिसून येत असतील. तर ह्याला फिकट गुलाबी रंग आहे. तर मघाशी मी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेडच्या बिया तयार होतात, त्याप्रमाणे झाडांचे प्रकार पण आहेत आणि त्याला थोडीशी वेगळी पानं पण असतात, पण लांब पानं असतात या झाडाची. कोणत्याही प्रकारचे भय वाटत नाही, मन शांत राहते. नंतर पुढचा पॉइंट आहे, संकटकाळी शरीरात धैर्य राहते, शक्ती राहते, मार्ग साप सापडतात आणि साहस मिळते. तर या माळेचे असे वेगवेगळ्या प्रकारचे उपयोग आहेत, तर तुम्ही नक्की अनुभव घेऊन पहा. मान सन्मान मिळतो, भाग्य उचलून येते आणि भरभराट होते. जी व्यक्ती या माळेच्या संपर्कात सतत राहते ती सर्व प्रकारच्या सुखाने संपन्न राहते. बघा, सर्व प्रकारच्या सुखाने संपन्न राहते म्हणजे पैशाची भरभराट म्हणजे भरभराट असं नसतं, तर भरभराट ही सर्व प्रकारे झाली पाहिजे, सर्व अंगाने झाली पाहिजे. पैसा तर मिळालाच पाहिजे, पण आरोग्य ही सुद्धा तुमची संपत्ती आहे, तर तुमचं आरोग्यही चांगलं राहिलं पाहिजे पाहिजे. तर तुमचं सामाजिक आरोग्य आहे किंवा तुमचे सामाजिक संबंध आहेत इतरांशी, नातेवाईकांशी किंवा समाजातल्या लोकांशी, इतर व्यक्तींशी, ऑफिसमधल्यांशी, तर ते सुद्धा चांगले राहिले पाहिजेत. तर अशा प्रकारे सर्व प्रकारचं ज जे सुख आहे किंवा सर्व प्रकारची संपन्नता आहे ती मिळते. ह्या ही जी माळ जर तुम्ही धारण केली किंवा ही तुमच्या घरामध्ये ठेवली किंवा तुमच्या आसपास ठेवली तर तुम्हाला सर्व प्रकारची समृद्धी मिळते आणि माणूस संपन्न होतो. बघा, हे जे मणी आहेत ते येलो कलरचे आहेत, थोडेसे पिवळ्या रंगाची ह्याला शेड आहे. तर अशा प्रकारचे सुद्धा मणी जे आहेत ते ह्या वैजयंती माळेचे मणी असतात आणि मार्केटमध्ये ह्या मण्यांची किंमत शंभर ते दोनशे रुपये पासून आहे. तर तुम्ही नक्की ह्या ही माळ आहे ती घेऊन बघा आणि अनुभव घेऊन बघा.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वैजयंतीची माळ, पूजा अर्चा, व्रतवैकल्ये ही जी माझी सिरीज आहे ह्याच्यामध्ये वैजयंती वैजयंती माळेची माहिती दिली. तर वैजयंती माळेचा उपयोग हा श्री विष्णूची आणि मुख्यतः श्री महालक्ष्मीची पूजा करताना वैजयंतीची माळ जी आहे ती लागते किंवा श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचा मंत्राचा यांच्या मंत्राचा जाप करताना ह्या माळेने केला जातो. तसंच लक्ष्मीची लक्ष्मी महाश्री महालक्ष्मीचा मंत्राचा जाप करताना स्फटिक माला ही वापरली जाते. तर मित्रांनो तुम्ही तर मित्रांनो तुम्ही या माळेचा जो आहे तो अनुभव घेऊन बघा. ही जी माळ आहे ही वापरून पहा. तर आजचा एपिसोड कसा वाटला हे मला सांगा, कमेंट करायला विसरू नका. तर पूजा अर्चा व्रतवैकल्ये या माझ्या आजच्या सिरीजमध्ये वैजयंती माळेबद्दल आज आपण चर्चा केलेली आहे. असाच दुसरा व्हिडिओ घेऊन मी लवकरच तुमच्या समोर येईन. तोपर्यंत धन्यवाद.